नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. तर आज तुम्हाला पेरणीविषयी आपण आहे ना आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे आहेत आपलं पोपट नाना यांचं गाव मासाळवाडी. बघू शकताय टिपणीचं काम कसं चालू आहे ते.
हो
आता बांधायला लागली ती बघा टिप्पण. पोपट नाना, हे कसं काय बांधता काय म्हणजे?
हे हे असे बैलाची अवत येटायची असते ती.
हा
हे बैलाची टिप्पण, पुन्हा हे असा तिडा घ्यायचा वरनं, हे असा खालनं तिडा घ्यायचा, ह्यानंतर हे असा तिडा घ्यायचा.
हा हा हा
हे बघा ह्या दांडीला, ह्या दांडीला ह्यो कान तिडा गाठला, टिपण अडकत नसते, टिपणीला काय तक्रार होत नसते.
कशाला हिथं हे? हा हा अरे गाठी बिटी मारत नाही, डायरेक्ट हायच असते.
हे ह्याला कड्या बसवलेल्या आहेत त्या, ह्या कड्या बसवलेल्या असल्यामुळं ह्या कड्याला जॉईंट होतं.
हम्म हा आपोआपच ते जॉईंट होतं.
हा असे तिडा मारला, भानगड संपली.
हा हा हम्म. हा, तर मित्रांनो बघा टिप्पण तयार झालेले पोपट नानाचे.
आता बे घ्यायचा बैल तो पाहिजेच लगेच.
आता इथं सापट्या आता बांधायचे. थांबा, सापट्या बघा कशा प्रकारे आयला खेळी सगळी संगच असते सापट्याची.
जर बांधाकडेने बैल चालली, उची खोली जर बांध असला तर बैलाचा अजिबात बाहेर जर पाय पडला तर खांद्यावरून शिवळ हल्ली नाही पाहिजे, वळवा पडला नाही पाहिजे.
हा हम्म हा हा
एक थेट बैल दुरी गेल्यासारखी बैल पद्धतशीर बैल गेली पाहिजे ती. उद्या कोळपायचं असतं या पेरताना जर गाणा केला तर कोळपताना गाणा होतो.
हा हम्म हम्म
बैल एकदम अगदी की सरकारी मोजणीसारखा टेप टाकल्यासारखं बैल ह्या कडे त्याकडला नीट गोल गेलं पाहिजे.
हा हा
मग त्यानंतर ह्या अशा खेळा असल्या का बैला आत बाहेर जाता येत नाही.
हम्म हा गाडा खेळ कशी लावतो जरा दाखवा की आम्हाला.
हे आता खेळ अशी काय गायची, हे बाहेरल्या बाजूला घालायची, इथं
हा म्हणजे ते सापत्या हे सगळ्या फिटच असतं सगळं त्याला सट.
सगळं फिटच असते, सापत्या फेट हे ज्या सगळं खेळा फेट, असं आहे नियोजन.
हा हम्म दाखवा की भाऊ कशी घेताय बैल, काय बी आणलं नाही तुम्ही आणि?
आता लगेच बैल तो पाहिजे आणलं की आबय पोत घ्या खाली.
हा बघ आता हे आपला अभय पोत घ्यायला लागले तिकंड. आणि आता बैलाच्या दोन जोड्या त्या, पुढे एक जोड आहे, पुढं कुळवाला जोड आहे, ही टिपणीला जोड आहे मागं पोपट नानाची. आता पोपट नानाची जोड आता झुपायला लागलाय पोपट नाना बघा. इकडं अभय शेटनं पण बी आणले तिकडं, पोपट नाना झुपायला लागले. तर आता बघा नुसती जू उचलला नुसती घे म्हटलं की बैल घेतली आहे ना.
हो घे म्हटलं का बैल घेणार. हो अरे
हा तर हे खोंड जरा नवीन असल्यामुळे काय जरा शिकला नाही एवढं,
ये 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 ये
ते खोंड जरा बुजतोय बघा मित्रांनो, म्हणजे जरा ते नवीन आहे.
हे नवीन माणसाला बसतोय ना
हा नवीन असल्यामुळे जरा त्याचं हिज होतंय हो जरा. हो का आता ह्या बैलांना पण बघा कसं लगी घेतलं.
तर घे. बघ आता हे नवीन खोंड असून घे राजा घे.
हा हो का, राजा घे म्हटलं की राजाने घेतलं, पण त्याला जरा माणसं लय झाल्यावर जरा बुजतंय आहे ना ते.
असे ते जरा कसा आहे रानामाळातला बैल आहे, बैल आहे असताना लय भुसार.
हा
जर माणसं ज्यादा दिसली, एक दोन माणूस दिसला का बैल बसतो.
हम्म हा हे सलगऱ्यातनं काय तर आणला होता ना तुम्ही?
हे होय तो बैल आणलेला या सलगऱ्याच्या खाली कुठं
हा म्हणजे राणा माळातलं खोंड दिसतंय ते राहून.
रानामाळातला खोंड म्हणजे कसं आहे, अगदी की लहान पिल्लू असताना आणलेला या एक अकरा महिन्यात पिल्लू होतं.
हम्म हा
बरं आपण लगेच अवताला झोपून याला बैलगाडीला ह्याला सगळा ट्रेन जसा मास्तर करते ते ट्रेन तशापैकी आपण त्याला ट्रेन के मास्तर केलाय त्याला.
हा हा हम्म त्यामुळं आता आता काही टेन्शन नाही म्हणायचं.
त्यामुळं
ते सलगऱ्यात असल्यामुळे जरा माळ रानातलं त्यामुळे बुजतंय जरा आहे ना ते.
माळ रानातला बैल एकलटी वस्ती रानात असल्यामुळं तिथं दुसरा माणूस कोण जाणार नाही.
हा हम्म हम्म
आणि आपल्या वशी कसं आहे, दिवसातनं दहा माणसं कोण बी येणार.
हा
बरं ते आपली बी वस्ती आवड साईडला असल्यामुळं ज्यादा बैला बशी माणूस नसतं, त्यामुळं जरा नवीन माणूस दिसलं का बैल जरा बसतो.
हम्म हा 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 तर मित्रांनो बघू शकता आता सगळं झोपून हे झालेलं आहे बैल. आता मागं कासरं टाकलं बघा हे असं. हे असं का बरं बांधलं हे?
हे कासरा लांबडा आहे, मग ह्यो आकूड कासरा साड्याबरोबर यायचा,
हम्म हम्म हा
म्हणजे लई लांबडं कासरा असलं का ते धरता येत नाही तर बरोबर.
हा हम्म हम्म हा
आणि ही आकूड कासरा मापाचा असेल, जशी
हा तर मित्रांनो बघा आता हिती एक ह्या बैलाची डबल गाठ केली. तर दोन्ही पण आपल्या गाठी मागे घेतल्या बघा पोपट नाना.
जशी वाहनाची टिरिंग असते त्या पद्धतीने एक टिरिंग आहे म्हणायचं ही.
हा हम्म हम्म थोडक्यात हा हा आता बघू शकता आता हे रुमण्याला बांधायचे आता ते.
हो, इसावा दावा असलं का नाही नाही रुमण्याला नाही बांधायचं, नुसतं चाड्याला अडकावायचं.
मग हा हा आता बघा हे रुमणं ठोकून घेतले. हे रुमणं कशासाठी असते हो हे? मी प्रत्येक टिपणीला बघतोय.
हे रुमणं म्हणजे कशासाठी असतंय, बैल वळवली गाशी टिपण उचलता येते.
हा हम्म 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 ह्यासाठी असते व्हय.
हा
मला जोरात आहे राव ही मग.
ह्यासाठी हे असं असतं या.
हम्म हा
हे बैलाचं म्हणजे कसं आहे, सगळ्यात लय उत्तम भारी आहे, परंतु आता जगाला कळत नाही.
हा हम्म हा
हे सगळे ट्रॅक्टरनं निघालेत, परंतु आपली बैलाची पेरणीशिवाय पेरणी नसते कवाच.
हम्म बैलाची पेरणी कायम असते व्हय.
बैलाची पेरणी, बैलाची पाळी, बैलाची त्या
आयला ही वट्टी सुद्धा ठे कातड्याची आहे काय?
हो हे कातडी वटी या.
ही केवढ्याची वट्टी आहे काय?
हे वटी सातशे रुपये आहे.
अहो, एवढी महाग राव कसं होईल?
अहो ही महागच असतं या.
हम्म
बंगला बांधायचा सोपा असतोय बरं, आतल्या परशीला किचन कट्ट्याला जसं पैसे आगावायचं तशापैकी ह्याला पैसे आगावायचं असं आहे.
हा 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 हम्म हम्म
ह्याच्याशिवाय चालत नाही या.
हा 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 बघा बी आणले तर ज्वारीचं बी कसे कशाची पेरणी चालू आहे आता?
ह्या वटीत आता बी घेणार. आता हे ज्वारी
हा हा आता दसरा झाला त्यामुळे आता ज्वारीची तयारी चालू आहे बघा पोपट नानाची.
गौरीचं दोरं घेतल्यानंतर लगेच पेर चालू असते.
हा पोपट नाना म्हणते गौरीचं दोर घेतलं का लगे पेरणी चालू आता बघा.
हो हो ऐक रे,
राजा थांब जरा.
मग हे पेरणी जरा मागास झाली कशामुळं, पहिल्यांदा पाऊस आला नाही, आता पुन्हा पाऊस आला, ह्याला नाही वपसा.
हा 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 हा
बरं आता दाटक्या वपशात सुद्धा का आता ट्रॅक्टर अजून आठ दिवस चालत नाही तर बरं आपल्या बैलाची पेर चालू होणार.
हा हा हम्म.
आणि जर
आता ही बघा आता ज्वारी काढायला चालू आहेत ना आतनं.
हे ज्वारी अशी घ्यायची, ह्यालाही डबळ म्हणजे वटी सोडायची आणि बांधायची भानगड नाही.
हा हा तसलं काय भानगड नाही म्हणायचं.
हा,
याला सिस्टम जोरात आहे बरं का तुमचं सगळं.
अहो ही शेतकऱ्याचं म्हणजे कसं आहे, जुनं ती सोनं आहे.
हम्म, ही बरोबर आहे बघा.
हा, ही कुणाला कळणार नाही. या
हम्म, आता पेरणी चालू केलेली आहे पोपट नाना. आता बघा हे शाल ठेवले इथं. तर बैल आता डायरेक्ट पहिल्यांदा आठ तास घेताय.
अर्धा तास घ्यायचं, वरती घे.
हम्म, हा
आधी इकडे घ्यायचं, इकडे खालचा जरा हरभरा पेरायचा. ये हट, हट, ये.
हा, तर बघा पहिल्यांदा आठ तास घे चालू आहे ते.
सर माग सोन्या सर, चल हो. ऐ
हो आता गाठ.
हे असा कासरा मारला अजिबात भानगड नाही.
हा हा, डायरेक्ट त्याला अडकवायचं.
हा, विठ्ठला पांडुरंगा मशखाना भगवंता नाथ बाबा भांग्या देवा परमेश्वरा.
हा
चल बाबा गिन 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 सोन्या चल.
हॅलो.
विठ्ठला पांडुरंगा बाळमामा भगवंता शेतातल्या राजा होरे जागा बाबा.
तर देवाचं दर्शन घेऊन पोपट नानाची पेरणी चालू झालेली आहे मित्रांनो. तर बघू शकताय एकूण दोन जोड्या आता पोपट नाना आणले त्या, एक कुळवायला एक पेरायला आहे ना.
ऐक बाबा. हा, एक रासनीला एक पेर दिला.
हा
बघा बैल कसं जाणार आता. नुसते आता पहिल्या झोटला झोपलेत तरी सुद्धा बांध धरून बैल कसा जातोय माणूस गेल्यासारखा शिकावाला.
हा, होय होय होय. नाही चांगली तुमची शिकवण पण चांगली आहे बरं खोंडाला.
शिकवण म्हणजे कसं असतंय माहित आहे का, पहिल्यापासून आपल्याला वळण चांगलं तर बैलाला वळण चांगलं असं आहे.
हा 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 हा
वळण आपल्या बशाय लावणं, जिची बैल चांगली तिची शेती चांगली.
हम्म हम्म
ज्याचा सरपंच गावचा चांगला जे असेल ते गाव चांगलं असतं.
हा, होय होय, ही बरोबर आहे बघा.
सरपंच जर घाण असेल तर गाव घाण असतं.
हा, होय होय,
तशापैकी मी घाण असल्यानंतर बैल कशी घाण राहणार का चांगली राहणार? घाण राहणार.
बैल चांगलीच राहणार की. हा, चांगलीच राहणार की.
आणि चांगला असल्यावर ना चांगला राहणार.
हा, मला ही शिकवण बिकवण चांगली आहे बरं खोंडासनी. हा,
होय
तर मित्रांनो बघू शकता ही आता पोपट नानाचं रान आहे. आता दसरा आलाय जवळ, दसऱ्याच्या तोंडावर आपली पेरणी चालू केली.
हो.
आता घट बसायच्या आधीच आपलं जरा पावसात जरा ही होतं.
आता पावसामुळं पुन्हा हे रान फडक राहील.
हा हा
तर आता जर पेरलं तर अगदी व्यवस्थित थटान आपलं काम झालं. काळ्याची वटी भरली आणि रानात ही तण जी आहे जी मागं राहील त्याचं यंदा पेरायचं राहील.
हा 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 हम्म
असं पावसाचं नियोजन आहे.
नाही यावेळेस जरा पाऊस म्हणजे काय पडला परत संपला परत अनेक चालू झाला आहे ना.
हे पावसाची धरसोड असल्यामुळं पेरणीची धर धरसोड झाली.
हा हा,
तर मागे राज्य सर मागे सर मोर सर सर मोर अरे होय
हो का. आता ही तास कंप्लीट झालेलं आहे पोपट नानाचं. तर बघा,
चल मोर वर चल चल ये.
हो का, डायरेक्ट बांधाला चिटकवलं पुढे नेऊन आता
ऐ हा चला चला नीट जायचं.
ही वळवायची आता. तर ही बैल वळवली बघा. तर म्हणजे पूर्ण रानाला पहिला गोलेडा असतोय ना.
हा पहिला गोल येडा काढला का काळ्या जागी झाली म्हणून समजायचं.
हा हा हा
असं आहे नियोजन. बघा तुम्ही बांधा करणे कुठे एक इंच राहणार नाही.
हम्म. तर बघू शकता मित्रांनो कशी टिपण चालायला लागली खालनं.
राज
ही बैलांचं पाऊल सुद्धा बघू शकता, एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक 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 चालू आहे त्याचं पाऊल.
जर शेतामध्ये जर बैलांना जर पेरलं तर हे जिवंत महादेव शेतामध्ये फिरला.
हा हा हा
आज आपण कुठं बी बाहेर जातो देवाला आणि घडवलेल्या देवाला पाणी घालतो, नारळ फोडतो, मी गेलो त्या देवाला, मी गेलो ह्या देवाला म्हणतो.
हा हा
बरं आम्ही हे बसवीराजाची सेवा करतो म्हणजे का हे जिवंत सेवा आपण करणं आणि काळ्या आहेत हे आपल्याला जगवतो असा ही शत्रू आहे, म्हणून तर याला आपण विसरत नाही.
हा हा हम्म हम्म हा हा हे आपले हम्म
हा बैल म्हणजे काहीतरी नाही. आज तुम्ही नाही त्या नदीला जाताय, पंढरपूरला जाताय, गंगनापूरला जाताय, बाबा त्या देवाला गेलो ह्या देवाला गेलो, बरं दगडात घडवलेल्या देवाला तुम्ही गेला, बरं जिवंत देव तुम्हाला भेटला का हो?
हा हा हा
नाही.
नाही नाही नाही.
अरे ये
जिवंत देव भेटायचा असेल तर मुख्य जनावरांची सेवा करा.
हा ये स्वच्छ ओ आता ती पण उभा करायची आणि हे माती काढायची फणाची
हम्म. हो का, आता फणाची माती काढाय चालू पोपट नानाची.
आणि हे होल बघायचं टिपणीचं, या चाड्यातनं बी खाली जी एनर्जी आहे, जर समजा जर बी जर खाली माती लागली चिकोल तर ते फण एक बंद राहिला, पुन्हा काय करता येत नाही.
हा हम्म. हा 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 हम्म. नाही नाही, पुन्हा कायच करता येणार हो.
ही जी शाळा मास्तर सारखी दक्षता घेणं हे आपलं काम आहे.
होय होय, जसं गुरुजी कसं मुलांचं ही घेतो तसं आपण पण हे काळजी घेतली पाहिजे.
हा त्या पद्धतीनंच हे आपलं आहे.
हा तर बघा दुसरं तास चालू झालेलं आहे पोपट नानाचं.
चल बाबा
पहिलं तास एक कंप्लीट झालंय, तर दुसऱ्या तासाची बा बारी चालू झालेली आहे. तर पलीकडे एक जोड आहे, ही एक जोड चालू आहे. आता ती दुसरी जोड कशाला लावायची काय माग?
ते रासनीला मागे हे पेरल्याला मुजवायला. य य एक जरा हे केलं बरं.
हम्म. हा
य
पेरलं का परत मुजवा एक जोड असते माग.
हा हे मुजवायला म्हणजे जर आता पाऊस जर मागणं जर आला पेरत पेरतच तर ही रासनी घ्यायची राहील.
हा हा हा
मग त्याच्यापक्षी ही मागली बैल लगे रासनी घेऊ शकते, ते काय अडचण येत नाही.
हा
पाऊस आला तर निम्यातनच बंद, निघालो घरला.
हा हा म्हणजे आता ही बैल भाड्या नाही ते का आपली अशी दुसरी खात्री असते ते
नाही नाही हे बैल आपलं घरचं आहे सगळं.
घरचंच आहे सगळा ताट.
हो ते बैल आहेत आपलं संजय डांगडे, आपले मावस भाऊ, त्यांची एक जोड आहे आणि हे आपली जोड.
हा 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 हा
चल मोर.
हम्म.
हो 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 हो. ए येड्या मदत नाही काय ये
बघा मित्रांनो, खोंड जरा खोंड नवीन असल्यामुळे जरा लयच हे करतोय ना पुढं पुढं.
जरा पिसारी आहे. यो यो
हम्म म्हणजे कसं पहिला ते माळा रानात चाललेलं आहे, त्यामुळे त्याला जरा ही जरा पळा पळावा गाडीची जरा सवय आहे ना.
त्याला गाडीचा लय नाद आहे.
हा
हो.
कुठं मैदान लई काढला होता का नव्हता आणल्यापासून?
मैदानाला आपला असा मोकळा नेलेला आहे, पण तो शर्तीच्या जागेवर आपण पळवला नाही. दोन मोकळा पळवलेला आहे.
हा हम्म
गिराईक मध्ये त्याला फुलाय बरं आपण काही देत नाही.
नाही नाही ही देऊन चालतो विराव तसं तुम्हाला ही.
हे आपण म्हणजे कसं आहे, गुरावला बैल असल्यासारखं आहे.
हा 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 काय गया काय भरल्या का नाही आणल्यापासून याच्याकडून काय?
गया एक दहा गया भरवल्या गे, दहा गया भरवल्या द्या लय दांडगाव्याने माझ्या डोक्यात नाही बैल सोडायचा.
हा हा
आता इथं मी अवताला आलोय, माझ्यापाशी डबल माणूस नसतो.
हम्म हा
मग ते बैल गुराव सोडल्याला बैल बी चालतो, त्यामुळं मला गुराव सोडायचा बैल नाद नाही.
हा हा हम्म हम्म
बरं आता आपल्या दोस्त कंपनी जी होते ते म्हणले लगा बैल असून तर तुमच्याकडे काय फायदा आहे, ही जी पैदा काय तर आपण केली पाहिजे आहे.
हा हा हम्म
त्यासाठी त्यांच्या गुरावर एक दहा गायावर सोडलाय.
हम्म हम्म म्हणजे आता दहा गया झाले, आता बडवायचं नियोजन आहे का नाही पुढं काय?
चाप लावून घ्यायचा, बडवून घ्यायचा बैल.
हा हा
बैल आपल्याला अंडो बैल ठेवायचा नाही.
हम्म बडवून घेतलं म्हणजे बाबा पुन्हा काय टेन्शन नाही म्हणायचं मागे.
पुन्हा टेन्शन म्हणजे कसं आहे, येऊ दे येऊ दे वाटतं.
हा आता तिकडची ती जोड पण आता इथनं हाळी दिली का तो का पलीकडे त्या साईडला जोड आहे, ती जोड पण आपली इथे. तर बघा एवढ्यात आता दहा मिनिटात किती रान त्यांनी उरकलं बघा पोपटनं. दहा मिनिटं पण नाही मला वाटतंय, एक चार ते पाच मिनिटं.
उतर सकाळच्या पारी कोणा गाला तो रामा रामा,
आता बघा गीतं चालू झाली पोपट नानाची.
कोण गाला तू रामा रामा.
आता बघा ही हाळी दिली का आपला बसवर जागा झाला.
काळ्या जागी झाली, बसवराजा जागा झाला, सगळं काम आपलं सुंदर राहणार.
हा हम्म हे तशी ट्रॅक्टरनं तुम्ही पेरून हाळी देऊ शकत नाही अशी.
ए त्याला हरी नाही काय नाही, राखीस शेतामध्ये ही राखीस आहे या ट्रॅक्टर मध्ये.
हा राखीच फिरल्यासारखं आहे काय तेव्हा.
हा चल मार. हा
बघू शकताय आता ती पण चेंज केलेली.
या
तर कितवा तास चालू आहे?
हो
पहिलं, दुसरं, तिसरं, आता चौथा तास चालू आहे बघा मित्रांनो.
हा
बघा किती फास्ट नांगूर पेरणी चालू झालेली.
एवढे बैलासारख्या माणसाला ध्यान नाही म्हणत आहे.
हम्म
हे मेंढरा बरीबर माणसं नाही ती बरी.
होय होय ती बरोबर आहे बघा.
तशापैकी हे मुका प्राणी जे आहे बघत राहा तुम्ही, ह्या कडे त्या कडला आत बाहेर पाय देतोय का नेट फणावूनच बैल पाय देऊन जाणार.
हा नाही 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 सरळ सरळच त्याच.
सरकारी टेप इकडे तिकडे होईल बरं, बैलाचा पाय इकडे तिकडे होणार नाही.
हम्म बघा चालू झालेली आता दुसरं, तिसरं, चौथं तास चालू आहे आता हे पोपट नानाचं.
तरस काबिलच्या पारी कोणा गाला तू राम राम, रमान बिसाचा कामा.
कशी हाळी बघा, हाळीत आपला महादेव जागाच होतोय लगे.
अरे
काळी आई जागी झाली.
काळ्या जागी झाली पाहिजे, तिची वटी भरायची या.
हा
आज आपण एखाद्या मुलीला पीस घालायला जर गेलो तर पाच बाया कशासाठी बोलवतो?
हा वटी भरायचं ते.
वटी भरायसाठी.
हा
तशापैकी ही बशवीराजे काळी आईची वटी भरते.
हा हम्म हम्म
गीत म्हणलं तर बैलाच्या माग काळी आई जागी होती, ती काहीतरी आपल्याला जगायसाठी दिल्याशिवाय तिला मार्ग नसतो.
हम्म हा हम्म
होय चल मोर या.
बघा तास चेंज आता पलटी झालेली आहे, दुसऱ्या तासात लागलेली बैल आता. ताई पाचवं तास बघा. बघा किती बघा एवढ्या पाच ते सहा मिनिटांमध्ये किती रान उरकून झाले पोपट नानाचं. आता हा
कमीत कमी एका तासाला आपण एक एकर रान काढतो.
हा एका तासाला एक एकर पिरून काढताय म्हणायचं.
हा, एका तासात घड्याळ लावून हे चार बैल एक एकर रान घेऊन जाते तर रासनी घेऊन पेरून.
हा हम्म हा
असा आहे नियोजन बैलाचा.
हा एकराचा रेट कसा असतो काय तुमचा?
एकराचा रेट आहे बैलाचा पेरणीचा अडीच हजार रुपये, एका एकराला अडीच हजार रुपये असा या.
हा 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 हम्म
मग ट्रॅक्टर कमी घेते बरं, कमी घेते बरं, बैला एवढी मेहनत नाही.
हम्म हा बैलाची कशी बैल फिरतोय रानातनं, मेहनत चांगली होते आणि बैलाचे पीक ऐकत नाही वाटतं.
हा आणि तुडुनी म्हणून अजिबात होणार नाही.
हा
सानमोल कसं पाळण्यात ठेवतो तशापैकी ही बी जागच्या जाग्यावर राहणार साहेब.
हा हम्म
आणि ट्रॅक्टरनं कसं आहे सडकावर रोड मा फिरवल्यावानी.
हा हा सडकावर रोळ फिरवल्यावाने झालं बघा ते ट्रॅक्टरचं म्हणजे.
सर मागे सर राजा
बघा राजा चेंज करून आता दुसऱ्या तासाला लावलाय.
सर सर मागे सर मागे मागे सर ए बाहेर या खालतं ये.
हो का, त्याला सांगितलं राजाला खालते म्हणलं की आला राजा खालतं बघा.
या टिपाना बाईयाचा चढ द्वारा या सैयाला
बघा
चढ द्वारा या सैयाला.
हाळी दिली का आपले बघा, काळी आई जागी झाली.
या वा चढ द्वारा या सैयाला घरच्या रगाईचा बैयाला घरच्या रगाईचा बैयाला. ऐक ये.
का बघा हिकंडी ही जोड इकडे चालू आहे आणि हिकंडी ही जोड, दोन्ही जोड्या संघ चालू झाल्या बघा आता.
कुठे? हे. चल चल.
हिकंडी पोपट नाना जोड चालली, तिकंड आपलं ते पेरलेलं मुजवायसाठीच.
त्यांना त्यांच्या फासाला घाण लागलेली वसाय लागतं, त्यांना काय घाण नाही काय नाही, ते ट्रॅक्टरवाने दणका देते.
हा हम्म हा
कसं वाटलं तुम्हाला?
आयला एक नंबर वाटलं पोपट नाना. हे आता आताची पोर हम्म हा
हे असा तुम्हाला पैसे देऊन असा व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही बघायला.
नाही नाही आता आताची पोरं ते कुठला सयारा पिक्चर आलाय त्यात ईडी झाले ते, पण त्यांना कुठं माहित आहे शेतीत खरी मेहनत असते.
नाही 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 नाही.
तुम्हाला खरं जर येड करायला पाहिजे असेल तर आपलं शेती काम केलं पाहिजे, बैलाचं बघितलं पाहिजे.
अहो जर वावर असेल तर शेतकऱ्याचा पावर आहे, जर वावर नसेल तर त्याचा पावर नसेल.
हा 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 हा
आज नोकर किती दारा किती लाख रुपये पगार घेत असला तर तो पैसे खाणार का?
हा नाही नाही पैसे खाणार त्यो.
शेतीतलाच माल काय खाणार?
हा शेतीतला खाणार माल, पैसे काय ते काय खाता येत नाही त्याला, शेतीतलं विकत घ्यावं लागणार त्याला.
हा, आणि पैसे आहेत म्हणून काय पैशावर घर बांधतो का?
हा नाही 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 नाही
बर, पैशावर घर जर बांधलं तर पैसे ठेवणार कुठं?
हा शेती रानातच ठेवायला लागणार त्याला.
हा, शेतीतच पैसे ठेवावं लागते सर.
हा
तर असं हे शेती ही पाहिजे माणसाला.
हा
आणि कुठल्याही शेतकऱ्यानं समजा की दोन बैल एक जणाला पाळणं होत नाही, त्यांची पावर नाही, तर तिने काय करावं, दोघात एक बैल ठेवायचा.
हा हा हम्म हा म्हणजे आपलं पैर करावं होतं.
एक मी एक ठेवलाय, तुम्ही एक ठेवलाय, पैरा करून बैल ठेवाव दे.
हा पैरा करून आपलं राहावं होतं.
परंतु शेतकऱ्यानं जशी बैल बुगली ती आणि ट्रॅक्टर पुढं आलेत तशापासून शेती पिकायची बंद झाले, शेतकरी कटाळले, शेती वाण्या बामणांच्या उद्म्याने इकून टाकली, काय परवडत नाही म्हणून.
हा हा हम्म हा हा
आणि आम्ही कशी काय गरीब लोकांनी ठेवली असेल?
का तर बैल जोडदारात आहे, बैल जोडणार.
बैलजोडदाराचा आहे म्हणजे आपला जन्म या मातीत झालेला आहे.
हा
चल सोड. मग ह्या मातीत जन्म झालेला असल्यामुळं ह्या मातीतच आपण मरणार.
हा हम्म
हो एक.
तर मित्रांनो आजचा तुम्हाला पेरणीविषयी व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. इकडे बघा, इकडे एक जोड चालू आहे, ही जोड चालू आहे. आणि इथून पुढे तुम्हाला कशा प्रकारे माहिती पाहिजे आपल्या सांगली प्रविण यूट्यूब पेजला हे सुद्धा आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.